आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी बांधव पुन्हा एकदा आक्रमक झालेत. धुळे-सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलाय. Laxman hake यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हा रास्ता रोको करण्यात आलाय. धुळे-सोलापूर महामार्गावर हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. ही दृश्य सध्या आपण बघतोय. प्रतिनिधी सचिन जिरेंकडून अपडेट्स घेऊया. सचिन, सध्या तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, काय नेमकं म्हणणं आहे आंदोलकांचं?
गोदरीमध्ये आमरण उपोषण करत आहेत. अशा पद्धतीमध्ये आता कुठेतरी जे ओबीसी बांधव आहेत त्यांचा संयम सुटताना आपल्याला पाहायला मिळत. कालच आपण पाहिलं होतं धुळे सोलापूर महामार्गावरती आंदोलन झालं होतं. आज पुन्हा तशाच पद्धतीने पैठण तालुक्यामधल्या धुळे सोलापूर हायवेवरती हा आंदोलन करण्यात आला आणि त्या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. मात्र त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. कुठल्या प्रकारचे याची पूर्ण खबरदारी पोलीस घेत आहेत पोलीस घेत आहेत आणि सध्या जर आपण पाहिलं तर परिस्थिती हिंसक झालेली नाही, त्यामुळे शांततेच्या मार्गाने या ठिकाणी हे आंदोलक आता आंदोलन करत आहेत. पोलिसांनी त्यांना विनंती केली होती, त्यामुळे विनंतीला पोलिसांची त्यांनी देखील मान दिलेला आहे आणि आंदोलन केलेलं आहे. पोलिसांनी आंदोलकांची समजूत काढलेली आहे आणि मनोज हाके यांनी देखील समाजाला आवाहन केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीचा कायदा हातात घेऊ नये असं आवाहन आता हाके यांनी देखील केलेलं आहे या आंदोलनाच्या नंतर.
जी सचिन, पुढच्या अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.